तर मित्रांनो, आपण आता हे जे टाकाऊ जे आहेत डबे आहेत, प्लास्टिकचे डबे आहेत, त्याच्यापासून आपण एक वॉटर फीडर आणि एक फूड फीडर असं प्रकारचं एक दोघांचा कॉम्बो बनवलेला आहे. जिथे तिथे पक्षी येतात तिथे तिथे आपण हे बसवतो आहे. तर हे जे आहे हे पक्ष्यांचं खाद्य आहे, आवडीचं खाद्य आहे. ह्याच्यामध्ये वरी आहे, पंपकिन सीड्स आहे, सूर्यफुलाच्या बिया आहेत, अनेक प्रकारचे मिक्स अशा बिया आहेत जे पक्ष्यांसाठी खूप आवडीचं आहे, ते आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि हे पण सेम तसंच बनवलेलं आहे, फूड फीडर आणि वॉटर फीडर. तर तुम्हालाही जर वाटतं आहे की अशा पद्धतीचे फीडर बनवायचे, तर तुमच्याकडे जर प्लास्टिकचे डबे असतील, तर मी तुम्हाला दाखवतो. हे अशा प्रकारचे जर प्लास्टिकचे डबे असतील, असे डबे असतील तर प्लीज, तेलाचे डबे असतील तर प्लीज मला डोनेट करा. स्वच्छ धुवून ते डोनेट करा, जेणेकरून मी हे अशा पद्धतीचं जिथे जिथे झाडं आहेत, जिथे जिथे पक्षी येतात आहेत, तिकडे तिकडे आपण हे लावणार आहोत, ज्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये प्राणी पक्ष्यांची तहान भागेल. तर मी तुम्हालाही रिक्वेस्ट करीन की पक्ष्यांसाठी फक्त पाणी ठेवा, त्यांना ते तुम्ही जे टाकताना रस्त्यावरती अन्न ते टाकू नका. ते पक्षी स्वतःचं अन्न स्वतः शोधून काढतात, फक्त त्यांना पाणी ठेवा. तर मी हे वॉटर फीडर कुठे कुठे लावीन ते तुम्हाला सांगणार आहे. फक्त जर तुम्ही तिकडे जात असाल तर नक्कीच एक बॉटल पाणी बॅगेत ठेवा आणि ते पाणी त्याच्यामध्ये आहे की नाही तेव्हा तुम्ही तिकडे येता जाताना ते पाणी त्याच्यामध्ये टाका. एवढी फक्त सेवा करा. काही जास्त खर्च नाही आहे, तुम्ही पण करू शकता. हे टाकाऊपासून सगळं बनवलेलं आहे, कारण की आपल्याला माहिती आहे की आपण जेव्हा कोणाकडे जातो मदत मागायला तर आपल्याला मदत मिळत नाही. मदत फक्त क्रिकेटसाठी मिळते, भंडाऱ्यासाठी मिळते किंवा चाईबळतले जे प्रोग्राम असतात त्यांच्यासाठी मिळते. कारण की मी इथे बॅनर नाही लावत, त्यांचे फोटो नाही लावत, त्याच्यामुळे मला कोणीही मदतीसाठी उभं नाही करत. तर मी एवढंच सांगेन, ह्या कामामध्ये कोणाचाही फोटो लागणार नाही किंवा कोणाचंही नाव लागणार नाही. हे निसर्गासाठी काम आहे, प्राणी पक्ष्यांसाठी काम आहे, हे निस्वार्थ काम असेल आणि ते फक्त निसर्ग माझाच असेल.
थोडंसं वेळ काढा यार, स्वार्थासाठी किती जगणार आहात. ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत आपल्या आयुष्यामध्ये, कारण की मी नेहमी म्हणत असतो की जल जमीन जंगल वाचेल, प्राणी पक्षी जगेल, तरच माणूस पुढचं सुंदर आयुष्य बघेल. पण एक दिवस याने निसर्गासाठी द्या, एक तास तरी द्या. खरं सांगतोय ना, हा निसर्ग तुम्हाला भरभरून देईल. अं, जर तुमच्या इथे चिमण्या येतात आहेत तर खरं सांगतोय तुमचं नशीब आहे, तुमच्याकडे लक्ष्मी आहे. त्या चिमणीला वाचवा, तिला जगवा. आणि ही अशा पद्धतीची आपण घरटी अं, ही अशा पद्धतीची आपण घरटी बनवलेली आहेत. ती घरटी आपण लावत आहोत सगळीकडे. आणि जर तुमच्या इथे जर ही घरटं लावायचं असेल तर नक्कीच मला संपर्क करा. माझा तर नंबर तुमच्याकडे आहेतच, तर संपर्क करा. आपण ही अशा पद्धतीची घरटी तुमच्या इथे लावू आणि एक अ, जसं तुमचं कुटुंब आहे तसं चिमणीचंही कुटुंब तुमच्याजवळ येऊन राहील आणि ही पॉझिटिव्हिटी तुमच्या आयुष्यामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा घेऊन येईल आणि तुम्हाला एका वेगळ्या प्रगतीपथावर घेऊन जाईल. कॅमेरामन सेल्फीसोबत शंकर सुतार, निसर्ग माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.